शेळीपालन करणाऱ्या प्रत्येक शेळीपालकाला त्याचं एक स्वप्न असतं, वाटतं की बाबा असा शेड बनवावा. आता हा शेड इतका महत्वाचा आहे का? कारण मी तर सहसा सांगत असतो की शेळीपालनामध्ये साधे शेड बनवा. जसं की आपल्याकडे शेडचे भरपूर ऑप्शन अवेलेबल आहेत. ऊसाच्या पाचटीपासून बनवलेला शेड, साधा ताडपत्रीवाला शेड किंवा मग ताटव्यावाला शेड किंवा तिथं जो केलेला आहे तो बांबूचा शेड, त्या कुक्कुटपालनासाठी आपण ऊसाची पाचट वापरून केलेला शेड. ऑप्शन भरपूर आहेत, पण प्रत्येकाला वाटत असतं की बाबा असा एक शेड जमिनीपासून उंचावरचा, लाकडी फळ्या टाकून केलेला आणि एकदम पदशीर असा एलिव्हेटेड प्लॅटफॉर्म बेसचा शेड हा माझ्याकडे असावा. मग मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट करून सांगतो की हा शेड खरंच किती महत्वाचा आहे आणि आत्ता ह्या ह्या टायमाला ह्या शेडवरती तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे का? कारण शेळीपालन हा महत्वाचा विषय, दोन पैसे काढायचे तर मग चांगलं संगोपन जर झालं तर चांगले पैसे येतील. मग त्या संदर्भात ह्या शेडच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेऊया. नवीन लोकांना सांगतो, माझं नाव सतीश रणेर, आपण पाहतोय आधुनिक शेती, शेळीपालन आणि कुक्कुटपालनाचं हे चॅनल. ह्या चॅनलवरती मी सविस्तर माहिती सांगत असतो. नवीन लोकांनी अजून सबस्क्राईब केलं नाही ते करून घ्या, कारण अशा व्हिडिओमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, माझं काम आहे सविस्तर पद्धतीने सांगणे. आता शेडची साईज म्हणजे त्याचा आकार हे तुमच्या संख्येवर अवलंबून आहे. संख्या जर दहा वीस असेल तर दहा बाय सोळा, दहा बाय अठराचा जरी बनवला तरी भरपूर आहे. संख्या जर जास्त असेल तर त्यानुसार बनवावा. आता त्यासाठी तुम्हाला शेळीपालनाची पदशीर माहिती घेतल्यावर लक्षात येईल. पण साईजनुसार तुम्ही शेड कसाही ठरवा. मी तुम्हाला स्ट्रक्चर समजावून सांगतो. शेडमध्ये जाण्यासाठी जर लहान असेल, पन्नास शेळ्यांच्या आतमध्ये असेल तर वरती जाण्यासाठी असा एक तुम्हाला प्लॅटफॉर्म म्हणजे एक रस्ता करावा लागतो, त्याला चढ म्हणतो किंवा एक रॅम्प म्हणू शकतो. आता हे रॅम्पची रचना कशी आहे? साध्या स्वरूपाचा इंगल, खाली दोन चॅनल आणि त्या चॅनलवरती जवळपास अडीच ते पावणे तीन फुटाच्या लांबीच्या फाळ्या. आता ही जी फाळी वापरली आपण, ही फाळी आहे आपली जवळपास पावणे तीन, तीन फुटाची लांबीची, जवळपास तीन इंचाची रुंदीची आणि हिची जाडी जी आहे ती कमीत कमी एक इंचाची असावी. मग लाकूड कोणता लाकूड कोणताही वापरा, देवदार, फर, वाईन, सुबाबळ, बोरीचं किंवा आंब्याचं किंवा बाभळीचं. आता चांगलं कोणतं बघा, सगळ्यात मजबूत लाकूड आपल्याकडे जर पाहिलं तर ते आहे तुमचं बाभळीचं. जे रामकाठी बाभूळ असते ना, लाल गाभटीवाली, ते लाकूड सगळ्यात चांगलं. ते जर वापरलं तर तुम्हाला किमान सात आठ वर्ष, दहा वर्ष काही ताण नाही. पण आता स्वस्त मिळालं पाहिजे, अवेलेबल बी झालं पाहिजे. मी ते वापरलेलं आहे म्हणून मला काही ताण नाही. दुसरे लाकडं वापरले तर थोडंसं लवकर, पण काळजीपूर्वक लक्ष द्या. जर फाळीची लांबी जास्त घेत असाल तर मधून एक सपोर्ट मारायला विसरू नका. अशा स्वरूपाचा रॅम्प असावा, जेणेकरून आता मी इथून वरती जाणार, मी आलो वरती. दहा किंवा वीस शेळ्यांच्या संदर्भात जर बनवायचा असेल तर लक्षात घ्या, पिल्लांसाठी बनवायचा असेल तर असा छोटा गेट, लय मोठा गेट बनवायची गरज नाही. आणि जर शेळ्यांसाठी बनवायचा असेल तर असा मोठा गेट. आता हा गेट लावला म्हणजे शेळी बाहेर येणार नाही. ह्या छोट्या गेटवरून तुमचं सहज बोकड उडी मारून बाहेर जाऊ शकते.
पण त्या तुमच्या उपयोगानुसार तुम्ही गेट करायचा. एंट्री केल्याच्या बरोबर दहा बारा शेळ्याचं जर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही दहा बाय सोळाचा बनवू शकता. एवढी साईज कम्फर्टेबल आहे. आता शेड कशासाठी बनवायचा आपल्याला? रात्रीच्या वेळेला किंवा वातावरणानुसार पाऊस, ऊन, वारा, थंडी ह्या टायमाला शेळ्या आतमध्ये ठेवण्यासाठी. इतर वेळेला शेळी मध्ये ठेवायची नाही. शेड कोणता बी असू द्या, तुमची शेळी काय करायची, बाहेर मोकळी सोडायची रात्रीच्या वेळेला. आता आहेत हिवाळ्याचे दिवस, ह्या शेडचा फायदा काय आहे तुम्हाला सांगतो. शेळी ज्यावेळेस तुमची संडास करते किंवा लेंडी हाकते, ह्या होलमधून खाली तुम्हाला लेंडी पास व्हायला जागा आहे. दुसरी गोष्ट, हे काय आहे? लाकूड आहे. लाकडाचा मूळ गुणधर्म काय आहे? हिवाळ्यामध्ये गरम राहणे आणि उन्हाळ्यामध्ये थंड राहणे. म्हणजे आपल्या शेळीला एअर कूलर किंवा एअर कंडिशनरचं काम हे लाकूड करून देते, म्हणून हा शेड चांगला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जमिनीपासून उंच असल्यामुळे, आता हे जमिनीपासून एक चार फूट तीन फूट उंच आहे, उंच असल्यामुळे खालचा ओलावा, खालचं जे काही तुमचं झिरपलेलं पाणी आहे किंवा खालची जी घाण आहे याचा काही संबंध आहे का? नाही. आता इथं लाकडी केल्यामुळं तुमची शेळी समजा याच्यावर मुतली, आता मुतल्याच्या नंतर हे होणार ओलं, पण एकही थेंब पाण्याचा वरी राहणार नाही, हे सगळं कुठे जाणार? खाली झिरपून जाणार. आणि ही जर जमीन असती तर तिथले तिथंच मुरायला किंवा झिरपायला त्याला वेळ लागला असता. म्हणून याचे हे फायदे आहेत. तोटे पण सांगणार आहे, ह्या शेडचे काही तोटे आहेत ते शेवटी सांगतो, आधी फायदे समजून घ्या. दुसरी गोष्ट, आता मला इथं गव्हाणी करायची गरज नाही, कारण माझ्याकडे भरपूर दुसरे शेड आहेत आणि त्या शेडमुळे माझ्या शेळ्या तिकडे सविस्तर आहेत. पण माझं काम आहे शेळीपालनातली प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजावून किंवा इचकून स्पष्टीकरण करून उकल करून सांगण्याचं, म्हणून हे सांगायलो. मला जर करायचं झालं तर इथं गव्हाणी करता येते, ह्या कडीपासून तर ह्या कडीपर्यंत एक साईड जर गव्हाण केली मी तर ह्या गव्हाणीमुळे माझ्या शेळ्यांना इथलं इथं चारा उपलब्ध होऊ शकतो. दुसरी गोष्ट, माझी हाईट थोडीशी वरती आहे तर हा आहे मोकळा स्पेस, तर इथं काय होणार आहे, एक व्हेंटिलेशन जे आहे व्यवस्थित राहणार आहे. आता जर समजा हिवाळ्याचे दिवस आहेत म्हणून मी काय केलंय, पावसाळ्या आणि हिवाळ्यामध्ये मला एवढीच जागा मी मोकळी ठेवली, ही वाली खाली लावले पत्तर, मग ह्या मोकळ्या जागेमध्ये गारवामध्ये येऊ नये म्हणून मी काय केलं, ताडपत्री लावली. इथं मला बोंद्रे पात किंवा तरट तुमच्या हिशोबाने जे उपलब्ध होईल ते लावता येते. म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हणजे मला लय जास्त परेशानी व्हायली का नाही, सोप्यामध्ये. बरं, हे साईडचं जे आहे कर्टन फटकन वरी करून घेतलं की माझं काम मिटलं. म्हणजे या शेडमध्ये तुम्हाला जास्त बेजारीचं काम नाही. दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, आता इथं जर समजा मला जास्तच गरमी व्हाली तर माझ्याकडे आहे इथे एक लाईटचा बोर्ड. आता हे बघा, ह्या लाईटच्या बोर्डामधून मी काय केलंय, इथून एक बल्ब मला इथं काढता येतो गरमीसाठी, जर मला पिल्ले ठेवायचे असले तर. पण सहसा ह्या शेडच्या आतमध्ये तेवढी सहसा गरज पडत नाही. बरं, आता मला धुवायचंय, स्वच्छ करायचा, एक आठ दिवसाला पाच दिवसाला शेड मला धुवावा लागत असतो. मी साध्या प्रेशरच्या पाण्यानं जरी हे धुतला किंवा निर्जंतुक करण्यासाठी मी बकेटामध्ये पाणी घेतलं आणि त्यांना सपसप पाणी जरी मारलं तरी हा शेड माझा पटकन मला स्वच्छ करून घेता येतो. म्हणजे घंटाभर जरी शेळ्या बाहेर सोडल्या हा शेड क्लिअर होऊन जातो. एकंदरीत सांगायचं म्हणजे हा शेड माझ्या वापराच्या सुविधेनुसार तिच्या उपयोगानुसार रोगराई थांबवण्यासाठी अशा अनेक माध्यमातून हा शेड माझा उपयोगी ठरतो. प्लस आणखी एक गोष्ट आहे, खालची जागा. माझ्याकडे जर कोंबड्या असतील तर त्या कोंबड्या मला ह्या खालच्या जागेमध्ये व्यवस्थित ठेवता येतात. उदाहरण सांगतो तुम्हाला, तुम्ही थोडंसं खाली या. आता आपल्याकडे शेळ्या म्हणल्याच्या नंतर कोंबड्या तर असतातच. आता अशा कोंबड्यांना मला ह्या ठिकाणी खालच्या भागामध्ये ठेवता येतं. इथं बघा लेंड्या साचलेल्या आहेत आणि <clears throat> अलीकडच्या कप्प्यामध्ये अर्ध्या मी काय केलं होतं, माझे ससे ठेवले होते. आता ह्या शेडचा खालचा भाग तुम्हाला दिसत नाही, या कंपाऊंडच्या पलीकडे आहे. ह्या ज्या काय माझ्या कोंबड्या आहेत त्या सगळ्या कोंबड्या पलीकडून शेडच्या खाली जातात आणि खाली जाऊन काय करतात, सगळ्या लेंड्या फोडून खाऊ शकतात किंवा इचकून पाहू शकतात. काही गोचडं किंवा काही पिसवा वगैरे जर तिथून खाली पडल्या तर ह्या कोंबड्या त्यांचा नायनाट करतात. म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हणजे कोंबड्यांसाठी चांगला, लेंड्या बुगा झाल्याच्या नंतर शेतात टाकायला खत पण माझा व्यवस्थित तयार होईल. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, कोंबड्यांसाठी वेगळं माझी झापडी करायची गरज नाही, त्या रात्रीच्या वेळेला मध्ये बसू शकतात जर थोड्याफार असतील तर. आणि ह्या शेडसाठी साधारण मला दहा किंवा पंधरा शेळ्यांसाठी जर करायचं असेल तर अंदाजित रक्कम सांगतो, मला जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपये ह्या शेडला लागले होते. हा आहे दहा बाय सोळाचा शेड. आता दहा बाय सोळा मध्ये माझ्या दहा ते बारा शेळ्या आरामात मावू शकतात किंवा बसतात, कारण एवढा शेड केल्यावर थोडीशी मोकळी जागा बाहेर ठेवावी लागते. सकाळी सकाळी ऊन पडलं, वातावरण फ्रेश झालं, माझ्या शेळ्या सोडल्या, बाहेर आल्या. रात्रीच्या वेळेला थोड्या शेळ्या चरून आल्या किंवा जगून आल्या, लगेच मध्ये घातल्या. अशा स्वरूपामध्ये दहा वीस पन्नास इथपर्यंतच्या लोकांना कमी बजेटमध्ये होऊ शकतो थोडा, पण ज्यांना एन एल एम साठी करायचे ते बरेच लोक ह्या पद्धतीने शेड करायचे. बघा फायदे भरपूर आहेत ह्या शेडचे, मी तुम्हाला नाही म्हणत नाही, पण हे कोणासाठी गरजेचं आहे माहिती आहे का? अत्यंत गरजेचा, ज्याच्याकडं थोडासा मुबलक पैसा आहे, एखादी योजना मिळाली आहे आणि त्या योजनेचा पैसा आहे मला दाखवायचा आहे किंवा माझ्याकडे सर हा शिल्लक पैसा आहे ठेवलेला, याजानं काढून किंवा कर्ज काढून किंवा लय नाही आता मला करायचं शेळीपालन, मग मला भावकीला दाखवायचंय, माझ्या मित्राला दाखवायचं, मला लयच भारी केलेलं, त्यासाठी हा शेड करू नका. हे बघा, शेवटी वस्तू चांगली केली म्हणजे तिचा फायदा आहेच, पण तुमची गरज, तुमची निकड किंवा तुमची अत्यावश्यकता जी आहे त्याच्यानुसार हा करावा. हा वाईट नाही, याच्यात ड्रॉबॅक काहीच नाही. कारण कोकणामध्ये, केरळामध्ये जो काही समुद्र किनारपट्टीचा भाग आहे तिथे ज्यादा पा पाऊस जिथं जास्त असतो तिथं हा शेड अत्यंत गरजेचा असतो. मग लोकांना हा जास्त परवडत नाही, मग लोक बांबूचा साधा करतात. बघा तुम्ही व्हिडिओ युट्यूबवर पाहिले असतील. पण मला म्हणायचं, जर पैसा नसेल, अडचण असेल तर करू नका. पण जर पैसा शिल्लक असेल, एखादी योजना मिळाली असेल तर हा आवर्जून शेड करा, चांगला आहे. नाहीच बघा अडचणच आहे, सुरुवातच करायची, तर मग तुमच्यासाठी मी इतर दाखवलेल्या शेडप्रमाणे जसे आपले शेळीपालनाचे आणि कुक्कुटपालनाचे शेड आहेत त्या स्वरूपात ऊसाची पाचट, वरती ताडपत्री, बांबू ह्या सगळ्या स्वरूपामध्ये बनवलेले शेड आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून हा सविस्तर दाखवणार नाही. पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर जा आणि सविस्तर शेळीपालन कुक्कुटपालनाचे व्हिडिओ पाहून घ्या.
कसा वाटला, अजून काय अडचणी आहेत का, एक वाक्य लिहून पाठवायचंय. आणि एवढं सगळं करताय, जाता जाता ते लाईकचं बटन दाबून काऊन जाईन तुम्ही सांगा बरं मला. ही दाबला म्हणजे व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, जास्त लोकांचा आपल्याला रिस्पॉन्स येतो, फायदा होतो, थोडा मला थोडा तुम्हाला, बरोबर आहे का नाही. इथं प्लेलिस्ट द्यायलो, ही जाऊन बघा, सगळी शेळीपालनाची कुक्कुटपालनाची यादी आहे. धन्यवाद.